मार्ग माहित नाही ना आम्हाला. त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा दवाखाना आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या.
बर,
आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा, एका बाजून जातो आम्ही, असं आमचं म्हणणं आहे. एक
पण पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलेला आहे.
पण आपण बघतोय की एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय. अलीकडचा रस्ता तुम्ही असंही खुला ठेवलेला आहे, तरी देखील का सारखं सारखं तुम्हाला रस्ते बदलायला लावले जात आहेत?
काय माहित बा काय त्यांचं, एक आम्हाला रस्ता माहित नाही. आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे ह्या रस्त्यांचा, मग आम्हाला माहिती आहे ना इकडे रस्ते कोणत्या पांदीना कोण घुसत आहे.
बरं, जायचं कुठे आहे तुम्हाला नक्की आता?
वाशी, वाशीचा मुक्काम आहे ना.
हा, म्हणजे आज रात्री वाशीत मुक्काम करणार.
आणि मग
मग आता पोलिसांच्या विनंतीला तुम्ही मान देणार आहात का?
आता दिला काय नाही दिला काय मला हे रस्ते माहित नाहीत ना हो. मी जर ते म्हणले इकडून जा जवळ आहे तर मी हा म्हणायला बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं, माहित नाही ना. त्यामुळे स्थानिकावर जबाबदारी सोपवली. आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसा आणि तुमचा उद्योग तिकडे बघा.
बर,
पण Navi Mumbai पोलीस बोलतात की मार्गात बदल करा.
तुम्ही खूप म्हणजे कार्यकर्ते अनेक ठिकाणी तुमच्या
तिथं कोणतं तरी हॉस्पिटल येतं
सही खोटी घेतली असं म्हटलं तुम्ही.
स्वागतासाठी उभे आहेत.
हो ना राव, ते आलं तर बघा ते.
कुणाची सही होती ती? तुमची सही होती का?
आणि मग नाही कोणाची आहे मग?
मग त्या मार्गावर सही तुमचीच आहे का?
नाही नाही, ते एकाच इश्यू होता कोर्टाची, म्हणून काय सही नेली का त्यांनी माझ्याकडून.
तुम्ही आज वाशीत पोहोचणार आहे, उद्या मुंबईत. मुंबईत उद्या एकंदरीत प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. काय भावना?
नाही नाही, प्रजासत्ताक दिन हा आमच्या प्राणापेक्षा मोठा सण आहे.
बर
हा, ते काय हे नाही विषय, तो एकदम आम्ही सुद्धा तो साजरा करणार आहे. ते अशी आंदोलनाशी जोडणा नाही करायचं आपल्याला. फक्त यांचं म्हणणं होतं बांधवांचं, पोलीस बांधवांचं, की रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं, थोडं असा राऊंड आहे.
बर
आता आमच्या तिकडं असतं तर मी हा म्हणलो असतो, ते जर लय लांबून असलं तर आमची रातभर इकडं जागा बसायचं, आम्हाला जागा लागायचं. म्हणून त्यात म्हणलं तुम्ही स्थानिक बसा, पोलीस आणि स्थानिक आयोजक पोलीस बंधून ते बसते आणि ते कोणत्या त्याने म्हणते आम्हाला कुठं जायचंय वाशीला, मग कुंकड का नाही ना, आणि वाशीहून उद्या कुठं जायचंय आझाद मैदानला, मग कुंकड तिकडून जाऊ नाही तर इकडून जाऊ, पण आझाद मैदानला जाऊ.
बर. तुम्हाला फोन देत होते, कुणाशी बोलणं करून देत होते तुमचं?
नाही नाही, मी आमचाच लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करत होतो. मी होतो झोपेत, उठलो, आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही, कोर्टाचं नाव काढलं की मी कोर्टात सन्मान करतो. म्हणलं मग सही करणं गरजेचं आहे, कारण आमचे बी कोर्टात जाणार आहेत ना, कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे, मग सही तर करावं लागेल तरच कोर्टात जाता येईल.
बरोबर आहे. हा,
नाही सही केलं कोर्टात कसं जायचं? मी पटकून केली आणि एक मराठीत होतं आणि एक इंग्लिशमध्ये होतं, मग मी वाचलंच नाही ना, मग कोर्टाचं मला मी टाकली सही करून पण. आणि मग मला त्यांनी कोर्टात नावाखाली सही नेली त्यांनी.
कशावर सही नेली? पण कशावर नेली?
अरे काय समजून सांगितलं याय नसते इकडं, त्याला फोन ते एक.
कशावर सही नेली तुमची?